Hello hi friends, Mayuri's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची आपली किचनमधील रेसिपी आहे तिळाची चिक्की. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. चला रेसिपीला सुरुवात करू. चिक्कीसाठी लागणारं साहित्य: 200 ग्राम पांढरे गावरान तीळ, 200 ग्राम शेंगदाणे, 300 ग्राम किसलेलं चिकीचं गूळ, 30 ग्राम सुकं खोबरं किसून घेतलं आहे, पाव चमचा वेलची पावडर आणि पाव चमचा सुंठ पावडर. सर्वात आधी पॅनमध्ये मीडियम फ्लेमवर आपल्याला शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. व्हिडिओ जरी फास्ट असला तरी इथे शेंगदाणे भाजण्यासाठी मला 6 मिनिटं वेळ लागला आहे. शेंगदाणे व्यवस्थित तडकायला लागले की आपण हे शेंगदाणे भाजलेत असं समजून घेऊया आणि ते एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये आपण हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजण्यासाठी वेळ फार कमी लागतो. तीळ थोडेसे तडतडायला लागले की आपल्याला लगेच ते काढून घ्यायचे आहेत. तीळला थोडा जरी करपटपणा आला तरी आपली तिळाची वडी ही कडू लागू शकते. हे तीळ मी मंद आचेवर 2 मिनिटं भाजून घेतले. तीळ छान भाजून झाले की एका ताटामध्ये आपण हे थंड होण्यासाठी काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला हे किसून घेतलेलं सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. छान गुलाबीचा रंग येईस्तोवर आपल्याला हे मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता सुकं खोबरंही आपण एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊ. आता ज्या ताटामध्ये आपण चिकी सेट करणार आहोत त्या ताटाला व्यवस्थित तुपाने ग्रीस करून घेऊया. आता आपण हे सर्व साहित्य एका मोठ्या आकाराच्या मिक्सरच्या जारमध्ये काढून घेणार आहोत. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या पल्स मोडवर बारीक वाटून घ्यायचं आहे. आपण हे पल्स मोडवर बारीक केल्यामुळे शेंगदाण्यांचा आणि चिक्कीचा एकदम बारीक पावडर न होता थोडासा क्रश राहतो. यामुळे आपली चिक्की खुसखुशीत होण्यासाठी मदत होणार आहे. आता पॅन गरम झाला की आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. त्यानंतर आपण हे किसून घेतलेलं 300 ग्राम चिकीचा गूळ घालायचा आहे. आता यातच आपल्याला 2 टेबलस्पून पाणी घालायचं आहे आणि आता याला मंद आचेवर आपल्याला व्यवस्थित गूळ वितळवून घ्यायचा आहे. गूळ वितळला की आता आपण यामध्ये पाव चमचा वेलची पावडर आणि पाव चमचा जायफळ पावडर घालणार आहोत. तेही व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
आता यामध्ये तयार केलेलं तिळाचं, शेंगदाण्याचं आणि खोबऱ्याचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित घालून घ्यायचं आहे आणि एकजीव करायचं आहे. आता हे सर्व मिश्रण मंद आचेवर व्यवस्थित 2 ते 3 मिनिटे एकजीव करून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटानंतर मिश्रण पॅन सोडायला लागतं की आपण हे त्या ग्रीस केलेल्या ताटावर व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. स्पॅच्युलाच्या किंवा पसरट आकाराच्या वाटीने आपल्याला हे सर्व मिश्रण एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. इथे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. मिश्रण व्यवस्थित ताटावर पसरवल्यानंतर आपण त्यावर गार्निशिंगसाठी सुकं खोबरं किंवा तिळाचा वापर करू शकतो. इथे मी तीळ वापरले आहेत आणि तीळ त्यावर छान स्प्रिंकल करून घेतले आहेत आणि स्पॅच्युलाच्या साहाय्याने थोडेसे प्रेस करून घेतले आहेत. आता आपण हे मिश्रण 10 मिनिटं रूम टेम्परेचरवर थंड करून घ्यायचं आहे आणि याला आपल्या हव्या त्या आकारामध्ये कट मारून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीने चिक्कीला कोणताही शेप देऊ शकता. मी या चिक्कीला स्क्वेअर शेपमध्ये कट केला आहे. सर्वात महत्त्वाचं, जेव्हा चिक्की कोमट असते तेव्हाच आपल्याला त्याचे कट करून घ्यायचे आहेत. आता ही चिक्की रूम टेम्परेचरवर आपल्याला 3 तास सेट होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तुम्हाला ही तिळाच्या चिक्कीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्सद्वारे कळवा आणि एकदा घरी नक्की करून पहा. चॅनलवर नवीन असाल तर मयुरीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी या चॅनलवर येत राहतील. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.